नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, केंद्र सरकारचा शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी मोठा निर्णय, तेरा हजार नऊशे साठ कोटीच्या सात योजनांना मंजुरी. त्यानंतरची बातमी आहे, नांदेडला तुषार ठिबकचे एकोणावीस कोटीचे अनुदान थकले. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळी घोषित झालेल्या तालुक्यात भरपूर पाऊस, कोल्हापूर जिल्ह्यात यंदा सत्याऐंशी पॉईंट अठरा टक्के पावसाची नोंद. त्यानंतरची बातमी आहे, वरुड परिसरातील संत्रा गळतीचे दुसऱ्या टप्प्यातही पंचनामे करण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यातील पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे अजित पवार यांचे निर्देश. त्यानंतरची बातमी आहे, धुळे जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्यासाठी सरसावले. त्यानंतरची बातमी आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने दिली फलोत्पादन आणि पशुधन विकास निधीसाठी मान्यता, मंत्री वैष्णव यांची माहिती. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात पावसाने पिकाची दानादान, पीक नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे सरकारचे आदेश. त्यानंतरची बातमी आहे, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी साजरा केला जन्मगावी बैलपोळा सण. त्यानंतरची बातमी आहे, कापूस सोयाबीन अनुदान दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, अडचणी सोडवून तातडीने अनुदान देण्याच्या कृषी मंत्र्यांच्या सूचना. त्यानंतरची बातमी आहे, विष्णुपुरी धरणाचे बारा दरवाजे उघडले, गोदावरी नदी गणे गाठली धोक्याची पातळी. त्यानंतरची बातमी आहे, हरभरा डाळीला दरवाढीची फोडणी, बेसन पीठ डाळीच्या दरात किलोमागे वीस रुपयांची वाढ. त्यानंतरची बातमी आहे, धो धो पावसाने जायकवाडी धरण भरलं, बीडमध्ये तुफान पाऊस, जालन्यात अतिवृष्टीमुळे गावांचा संपर्क तुटला. त्यानंतरची बातमी आहे, पावसाचा अतिरेक, भाजीपाल्यावर परिणाम, कांदा लसूण दरात तेजी. त्यानंतरची बातमी आहे, पंजाबराव डख यांचेच सोयाबीनचे पीक गेले वाहून, मराठवाडा विदर्भात पुराचा हाहाकार. त्यानंतरची बातमी आहे, आज उद्या जोरदार पावसाचा इशारा, दोन दिवसानंतर पाऊस ओसरणार, हवामान विभागाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, कांदा बियाणे उगवणीसह दराबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारी. त्यानंतरची बातमी आहे, ऊस बिले न मिळाल्याचा पोळ्याच्या बाजाराला फटका. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनला सहा हजाराचा दर द्यावा, शेतकरी संघटना आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनला भाराभर पाला, शेंगा विरळच. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, भारतीय कम्युनिस्ट पक्षाची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, हळद तूर सोयाबीनमध्ये नरमाईचा कल. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.